हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी संध्याकाळचा ब्लॉग शूट करत आहे. वाजले आहे 6:30 आणि भाजीला काय करायचं काय करायचं, तर मग मी म्हणजे बघते आता काय काय मागवायचं ते पटकन मागवून घेते. आणि उद्यासाठी टिफिनला पण भाजी मागवायची, मला बाहेर जायचा कंटाळा आला, तर मी तेच ऑनलाईन शॉपिंग केली. काय काय मागवलं ते तुम्हाला दाखवते, चला मग. कधी कधी आपल्याला बाहेर जायचा कंटाळा येतो किंवा ना बाहेर पाऊस आहे, मुलांमुळे आपल्याला जाता येत नाही, अशा वेळेस हे खूप बेस्ट आहे. आणि मी इथंच मस्त भाजी मागवते आणि खरंच तुम्हाला सांगते झेप्टोवरून मी मागवते आणि खूप फ्रेश पण येतो भाजीपाला. तर मी फक्त आता मला टोमॅटोज लागत आहे, एग्स लागत आहे, पोटॅटोज लागत आहे आणि आद्विकसाठी थोडे नाचोस आणि बिस्किट मागवते मी. तर चला मी पटकन मागवून घेते आणि बोलते तुमच्याशी. घरी ना खूप बाहेर जायचा कंटाळा येतो आणि चिखल पाऊस असला ना तर मग मला तर आज इतका कंटाळा आला, कारण की मी खूप थकले. मला रोज सकाळची उठायचं अगदी आरामच नाही. तर मग अशा वेळेस मस्त ऑनलाईन बाजार मागवून घ्यायचा आणि मी तेच केलं. बाहेर जायचा कंटाळा आला आणि सोपं पडतं आणि खरंच कधी कधी आपला वेळ पण वाचतो. तर मी ऑनलाईनमध्ये काय काय मागवलं तुम्हाला दाखवते ना. तर आपलं ऑनलाईन येईपर्यंत ना मी झटपट चपात्या 2-3 राहिलेल्या आहे, त्या करून घेते. तर पटकन चपाती आणि राईसला तर ठेवून दिलेलं आहे, कारण की आपल्याला बनवायचं आहे चपात्या, राईस आणि अंड्याची आमटी. अख्ख्या अंडे बॉईल करून अशी करायची आपल्याला. तर ही माझ्या मम्मीची रेसिपी, माझी मम्मी नेहमी अशाच पद्धतीने अंडे बनवते. आणि इथं आद्विकचं चालले मस्ती आणि ना आद्विकला लागले, पण आज मी पट्टी काढली तिथं ना जखमेला फक्त ट्यूब लावून दिलेला आहे, तर त्याच्यामुळे तो खेळतोय. तर मला आज बरं वाटतंय, नाही तर खूप टेन्शन आलं होतं. तर म्हटलं कसं मुलांना लागलं कुठं काय ना तर आपल्याला खूप टेन्शन येऊन जातं. पण बऱ्यापैकी आद्विक स्ट्रॉंग आहे, तो व्यवस्थित आता तो खेळतोय खातोय, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर इथं पाहू शकता मी संध्याकाळचं माझं रुटीन आज तुमच्यासोबत खूप दिवसातून शेअर करते, म्हणजे बरेच दिवस झाले. तर इथं छान संध्याकाळचं मी 6:30चं सुरू केलं आहे माझा ब्लॉग. तर मी बघा 6:30 ते 7:30पर्यंत माझं ही कामं पटकन झटपट होऊन जातं, स्वयंपाक सर्व, आणि 8पर्यंत ते जेवण पण होतं आमची, झाल्या का लगेच आम्ही जेवण वगैरे करतो. तर असं माझं संध्याकाळचं रुटीन असतं. तर बघा इथं तेवढ्यात ऑनलाईन शॉपिंगसुद्धा आली होती आणि मी पटकन आले खाली घ्यायला. तर इथं आपल्याला 15च मिनटं लागले फक्त यायला. तर मी इथं माझं पार्सल घेतलं आणि पैसे वगैरे पे वगैरे केले आणि मस्त आता मी तुम्हाला दाखवते वरती गेल्यावर काय काय आणले असं. तर इथं छान आपलं आले भाजी जी मागवली ते जे तर झेप्टोवरून ना खूप लवकर येतं, म्हणजे ना मला वाटलं नव्हतं, म्हणजे नेहमी मी मागवत असते, स्नॅक्स मागवते शक्यतो. तर इथं मी मागवले आहे नाचोस मागवले, बिस्किट मागवले. टोमॅटो खूप फ्रेश होते, लाल लाल होते मस्त. मी टोमॅटोची चटणीसुद्धा बनवणार आहे, कारण की दिशूला खूप आवडते टोमॅटो चटणी. तरी मी इथं 1 kg tomatoes मागवलेले आहे आणि खूप फ्रेश होते, एकही त्याच्यात टोमॅटो खराब नव्हता किंवा त्याला डाग वगैरे काहीच नव्हतं. त्याच्यामुळे तुम्ही पण मागवू शकता. जर तुम्हाला असं झटपट कधी स्वयंपाकाला नसेलच ना घरामध्ये, तर असं तुम्ही मागवू शकता. त्याच्यानंतर मी अंडेसुद्धा चेक केले, तर अंडे पण व्यवस्थित होते. तर हे अंडे ना मी अर्धा डझन मागवलेले होते, तर म्हटलं बघू जसे लागेल तसे मी मागवून घेणार. आणि आद्विकला सहसा आता अंडे वगैरे मी देणारे आहे. आणि त्याच्यानंतर मी पोटॅटोज होते, तर पोटॅटोजसुद्धा तुम्हाला सांगते खूप असे म्हणजे नरम वगैरे काही नव्हते, कडक आणि चांगले होते, मस्त फ्रेश पण होते. आणि इथं मी आद्विकला थोडं स्नॅक्स मागवलेला होता, तर एवढं मी मागवलेलं आहे मस्त. तर आले 15च मिनटं लागले ना, फक्त 15 शॉपिंग केली म्हणजे 15च मिनटं लागले. तर मी आद्विकसाठी बिस्किट पुडा, त्याला आता बरं पण नाही आहे म्हटलं बिस्किट पुडा तो खायला रोज सकाळी वगैरे. त्याच्यानंतर आणलेले आहे नाचोस, त्याच्यानंतर बटाटे 1 kg आहे आणि 1 kg tomato आहे आणि मस्त फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे. बटाटे आणि टमाटे एवढे फ्रेश आहे ना, कडक पण आहे चांगले, बटाटे तर खूपच छान आहे. तर टोमॅटो पण छान आहे, कडक मस्त आहे. आणि आद्विकला आहे ना सध्या लागलेले आहे तर आमलेट, बॉईल अंडा वगैरे, म्हणून मी अंडे पण मागवून घेतले. अंडे होते पण म्हटलं संपले आता तर लागतील, तर मग मी अर्धा डझन मागवलेले आहे. तर एवढी शॉपिंग केलेली आहे. आता मी पटकन अंड्याची आमटी करते आणि आद्विकला पण पटकन झटपट आमलेट करून देते. चला, तर एवढं मागवले मी आता ऑनलाईन जस्ट. तर मी ना अंडे बॉईल एककडे ठेवायला करून दिले. तर दिशूला म्हटलं तेवढे टोमॅटोज धुवून ठेव जाळीमध्ये, तर त्याचं कसं पाणी वगैरे निथरून गेलं ना, तर असं टोमॅटोज, मिरच्या ह्या गोष्टी धुवून वगैरे ठेवल्या ना आपल्याला झटपट रोज स्वयंपाकामध्ये ह्या गोष्टी लागतात. तर सकाळी मग परत काही गडबड असते, तर मी ह्या धुतलेल्या असते ना मग पटकन आपल्याला चिरायला घेतो आपण, म्हणून आपला वेळ पण वाचतो, म्हणून मी असं नेहमी करत असते. आणि इथं 2 चपात्या माझ्या राहूनच गेल्या होत्या, ऑनलाईन ते पार्सल आलं त्याच्यामुळे मी खाली गेले होते पार्किंगला. तर तेवढं मग आता 2 चपात्या करून घेते आणि लगेचच अंड्याचे आमटे पण करायला घेणार आहे. आणि इथून पाहू शकता फक्त माझा एकच तास लागला मला सर्व गोष्टी करायला. तर मग अशा पद्धतीने माझा झटपट स्वयंपाकसुद्धा झाला. आता इथं अंडेसुद्धा बॉईल झालेले आहे, तुम्हाला दाखवते. आणि पटकन स्वयंपाक पण होऊन जाईल माझा, आता वेळ काहीच नाही लागणार.
तर झटपट मी आता अंडे बॉईल केलेले आहेत. अंड्याची आमटी बनवत आहे पटकन. आणि आज विकलाय ना अंड्याची आमटी वगैरे खाऊ घालला आमलेट. तर पटकन करते आता मी स्वयंपाक. चपात्या झाल्या, भात झालाय माझा. आता आमटी बनवून घेते पटकन. मस्त बॉईल अंड्याची आमटी ना मस्त लागते मसाल्याची. तर तशीच माझ्या मम्मीची रेसिपी आहे, मम्मी अशीच करते नेहमी अंड्याची आमटी. तर म्हटलं आज तीच करूया. आणि मसाला मी करून घेतलेला होता, त्याच्यामुळे मग पटकन होते. मसाला करून ठेवला आता, त्याच्यामुळे मग पटकन होऊन जाईल. आता माझी गरम आहे, सोलायला खूप. तर तुम्हाला ना कधी कधी बघा आपल्याला सारखं मसाला बनवायचा कंटाळा येतो, तर मी काय करते, खोबरं भाजून घेते. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक हे सर्व मस्त व्यवस्थित कांदा आणि खोबरं भाजून घेते. त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकते आणि तो मस्त ग्राइंड करून ठेवते, म्हणजे 8 दिवसासाठी. तर पटकन आपली भाजी होते, मटणाची भाजी, परत मसाल्याच्या भाज्या असं पटकन होता, म्हणून तो मसाला मी करून ठेवलेला असतो, 8 दिवसासाठी करते. तर त्याने ना पटकन आपण कधी पण असं आमटी करू शकतो, तर आपल्याला वेळ लागत नाही. नाही तर मग प्रत्येक वेळेस मसाला करायचं म्हटलं ना तर खूप कंटाळा येतो. तर त्याच्याचमुळे माझा लवकर स्वयंपाक होऊन जातो, मला अगदी कमी वेळ लागतो. तर इथं पटकन मग माझं बघा अंडे बॉईल झाले, लगेचच मी अंडे आता मस्त फोडणी देऊन देत आहे अंड्याला. तर अंड्याची आमटी इतकी छान होते ना, झटपट आणि टेस्टी पण लागते अशा पद्धतीने केली तर. तर मी तेच करत आहे. आणि ही कढई असते ना नॉनव्हेज वगैरे असतं ना, तर त्याच्यासाठी वापरते. म्हणजे मी ना कढई आपण ना वेगवेगळ्या ठेवलेल्या आहे, नॉनव्हेजसाठी वेगळी, आपल्या रेग्युलरसाठी वेगळी, म्हणजे मिक्स नाही केले भांडे, काही काही वेगळे ठेवलेले आहे, कारण की उपवास वगैरे येतात नाही का, त्याच्यामुळे मग आपले भांडेसुद्धा वेगळे असतात. तर ही ना कढई मला आजीने दिलेली होती, तर त्याच्यामध्ये मस्त मी मग असं नॉनव्हेजचं काही थोडंफार बनवायचं तेच बनवते मी. तर इथं मस्त छान आता बॉईल अंडे मी टाकलेले आहे या मसाल्यामध्ये आणि मस्त छान करून घेते इथं. तर त्याचा रसा किती लागतो त्या आपण ठरवायचा, आपल्याला कसा लागतो काय, तर त्याच्या पद्धतीने मी हा मसाला करते आणि रसा पण किती लागतो तो ठेवते. तर आम्हाला काही जास्त लागत नाही म्हणून मग मी थोडासा करणार आहे. तर इथं झटपट माझं असं स्वयंपाक पण झालेला आहे, तुम्हाला मी पूर्ण दाखवते. आणि खूप कमी वेळेत माझं झालेलं आहे. आणि आज मला ना झेप्टोमुळे ना खूप कमी वेळेमध्ये मला काही गोष्टी नाही तर मी काय बनवू काय बनवू विचार केला असता आणि मग विचारच करतो कंटाळा येतो ह्या अशा गोष्टी. मग पटकन झटपट मागवून घेतला आणि इथं स्वयंपाक पण माझा झाला, पाहू शकता.
तर चला मी पुढे तुम्हाला पूर्ण स्वयंपाक पण दाखवते. आणि खूप छान मस्त आमटी झालेली आहे, मस्त खमंग असा वास येतो आणि खूप छान. आता आपण ह्या आमटीला ना 15 मिनटं ना उकळी आणू आणि मस्त छान बंद करू. आणि तर छान आमटी झालेली आहे, पाहू शकता खूप छान दिसते. आता तरी येईपर्यंत तिला थोडंसं 15 मिनटं मी शिजू देईल. आता फ्रेश मस्त टोमॅटो धुवून ठेवलेले आहे, ते सुकू देणार मी आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवणार. आणि खूप छान फ्रेश आलेले आहे टोमॅटोज, खूप भारी चांगले. आणि आपल्या इथे स्वयंपाक पण होता, अंडा करीला मस्त तर्री आलेली आहे, पाहू शकता. आणि इथे आपला राईस, चपात्या केल्या तर थोडंसं गरम राहतात ना म्हणून टोपलीमध्ये ठेवते, नंतर डब्यामध्ये ठेवते. स्वयंपाक झाला झटपट. आणि बघा किती टेन्शन, म्हणजे काय बनवू काय बनवू, झटपट बघा 15 मिनिटातच ऑनलाईन शॉपिंग केली, म्हणजे पटकन मागवलं, जे मागवायचं ते पटकन मागवलं, 15 मिनटं फक्त लागले आणि आलं मी पटकन झटपट माझा स्वयंपाकसुद्धा झाला. आणि संध्याकाळी म्हटलं काय बनवू काय बनवू असं विचार करत होते, तेवढ्यात मग पटकन ऑनलाईन शॉपिंग केली आणि स्वयंपाक बनवला. चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.